समुपदेशन म्हणजे काय याच्याशी उत्सुकता असते आणि ती कशी सुरू होते ठाऊक आहे तुम्हाला? आपण कधीतरी अपसेट असतो, कधीतरी चिडतो, कधीतरी आपल्या विचारात आपण हरवलेले असतो किंवा कोणाशी तरी आपलं सारखं पटत नसतं. मग आपले मित्र, कुटुंबीय आपल्याला सांगतात, तुला ना काउन्सिलिंगची गरज आहे. आपण पण कधी कधी म्हणतो की हे काही मला उमजत नाहीये, हे काही मला कळत नाही, मग मी असं का वागतो? अशा वेळेलाही वाटतं की काहीतरी करून आपल्यामध्ये बदल करावा. आणि मग कोणी सांगतं की अरे तू ना एक काउन्सिलिंग किंवा असं काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे तुला कळेल की तुझ्यात नेमका काय बदल करायचा आहे. मग आपण थोडे कन्फ्युज्ड होतो, म्हणजे आपल्याला नेमकं कशात बदल करायचा आहे हे कळत नाही, कसा बदल करायचा आहे हे कळत नाही आणि कोणाकडनं करून घ्यायचा आहे हेही कळत नाही. अशा वेळेला काय होतं की आपण अधिकच गोंधळून जातो. खरं काउन्सिलिंग हे स्वतःला केलेली मदत असते, म्हणजे सेल्फ हेल्प नाही, तर स्वतःला केलेली मदत म्हणजे आपण केलेला स्वीकार असतो की माझ्यात बदल करायला हवा, माझ्यात परिवर्तन व्हायला हवं. ही अतिशय महत्त्वाची पायरी असते. अनेकदा आता मी इतकी वर्ष काम करतोय, काही तरुण लोक येतात, काही कोणत्याही वयाचे येतात, म्हणतात मला पाठवलंय काउन्सिलिंग करून घ्या म्हणून. मग मी त्यांना विनोदाने विचारतो, म्हणजे माझं काउन्सिलिंग करायला पाठवलंय का तुम्हाला? मग ते अजून गोंधळतात, कारण तो सेन्स ऑफ ह्युमर जागा झालेला नसतो. म्हटलं अरे तुला इकडे पाठवलंय तुझ्या घरातल्या मंडळींनी, मित्रमंडळींनी आणि परिवारातल्या लोकांनी, काय सांगून की तुझ्यात काहीतरी अशा गोष्टी आहेत की ज्याचा तुला आणि परभारे आम्हाला त्रास होतोय, आणि हा त्रास काय एखाद्या रोगामुळे नाही आहे, म्हणजे शारीरिक रोगामुळे नाही आहे, तर तुझ्या मनाची ठेवण काहीतरी बिघडलेली आहे, तुझ्या मनातले विचार असे आहेत की त्याच्यामुळे तू स्वतःच गोंधळून जातोयस. असं होतंय का तुझं? मग ते म्हणतात की होतंय खरं. म्हणजे हे म्हणजे ठरवायचं कसं की कधी आपल्याला या गोष्टीची गरज आहे? मग काही सोपा प्रश्न असतो जो आपण स्वतःला विचारायचा असतो, तो असा की माझ्या वागण्यात किंवा माझ्या काम करण्याच्या पद्धतीत असा काही बदल झाला आहे का की ज्याच्यामुळे माझं लक्ष केंद्रित होत नाही, ज्याच्यामुळे जरा मनाने अस्वस्थ असतो, की एखादी गोष्ट मला परत परत वाचल्याशिवाय समजतच नाही, कोणीतरी एखादी गोष्ट परत परत सांगावी लागते, किंवा माझं मन भलतीकडेच कुठेतरी असतं आणि मी काही बोलणं चालणं चाललेलं असतं त्यामध्ये माझं लक्षच नसतं.
किंवा मला छोट्याशा गोष्टीने माझ्या मनात खूप चिंता निर्माण होते. म्हणजे हे सेल्फ ऑब्झर्वेशन आहे आणि याने माझं रोजचं जीवन ढवळून निघत नसलं तरी बिघडलेलं मात्र नक्की असतं. आणखी काही गोष्टी असतात, ते म्हणजे आपण थोडे डिनायल मोडमध्ये असतो. नाही नाही, आपण कसं म्हणतो की नाही मला काही बदलाची गरज नाही, समोरच्या व्यक्तीनेच तसं केलं पाहिजे. मग समोरची व्यक्ती म्हणते अरे हे साधी गोष्ट आहे ना की तू अमुक एक मी अमुक एक म्हटलं त्याचा तू वेगळा अर्थ काढलास वगैरे वगैरे. म्हणजे स्वीकार नसतो. तो काउन्सिलिंगच्या सेल्फ पेस कोर्समध्ये काय होतं की आपल्याला या सगळ्या गोष्टींचा उलगडा होत जातो. आपल्याला समजत जातं की नेमकं मनस्थिती बिघडणं म्हणजे काय, आणि ते बिघडली असेल तर ती कुठे आणि कशी बिघडलेली आहे याचा आपण विचार करायला लागतो. खूपदा लोकांचा आणखी एक गोंधळ होतो, तो म्हणजे कशामुळे झालं असेल असं, कोणाच्या तरी वागण्यामुळे का, का हे अनुवंशिक आहे का, असे अनेक प्रश्न येतात. मग मी त्यांना एक साधं उदाहरण देतो की हे बघा, कशामुळे पेक्षा कशा प्रकारे यातनं बाहेर पडता येईल हा विचार जास्त महत्त्वाचा आहे ना. मग ते अनुवंशिक आहे का आणखीन काही तुझ्या मनावर तसे संस्कार झाले म्हणून तसं आहे, असं तुला असे प्रश्न तुझ्या मनात उपस्थित होत असतील तर तसं ते फिजूल आहे. या सगळ्या गोष्टीचा आपल्याला उलगडा, या गोष्टीची उमज पडणं खूप महत्त्वाची, आणि ती पडतेच असं नाही, कोणी सांगून पटतेच असं नाही. आता बघा, मी तुमच्याशी बोलतोय, तुम्हाला वाटेल की हां हां असंच काहीतरी आहे खरं. <laughs> ते हे सगळं तुम्हाला या काउन्सिलिंगच्या सेल्फ पेस कोर्समधनं तुम्हाला कळणार आहे. म्हणजे तुम्ही तो कोर्स जॉईन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता कोर्स ही एक गोष्ट आहे, पण समजून घेणं त्याच्यापेक्षा आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही विचार करा आणि काउन्सिलिंग म्हणजे काय याचा अधिक उलगडा होण्यासाठी स्वतःशी संवाद सुरू करा. तो कसा व्हायला पाहिजे त्याचे टिप्स मी तुम्हाला दिलेलेच आहेत.
Sanvedan.